विट्यात नाथाष्टमी उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ. संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेल्या विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या नाथाष्टमी उत्सवास मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाचा महिमा खूप मोठा आहे. या देवाची जागृत देवस्थान म्हणून संपूर्ण राज्यभर ख्याती आहे. विटा शहरास नाथाची पंढरी म्हणून ओळखलं जातं. भैरवनाथांच्या कृपादृष्टीमुळे सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानं राहत आहेत. भैरवनाथाची यात्रा नाथाष्टमी उत्सव म्हणून साजरी केली जाते. गेल्या 150हून उत्सव म्हणून साजरी केली जाते. गेल्या 150हून अधिक वर्षाची प्रदीर्घ परंपरा नाथाष्टमी उत्सवास आहे. श्री नाथाष्टमी उत्सवानिमित्त श्री नाथ मंदिरात सोमवारी रात्री हरिभक्तपरायण नवनीत महाराज यांचं सकाळी 10 वाजता काल्याचं कीर्तन तर रात्री 10 वाजता जन्मकालाचं कीर्तन झाले. त्यानंतर रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी श्रींचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात आणि नाथबाबांच्या नावानं चांगभलचा गजरात आणि गुलालाची उधळण करत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या जन्मकाळ सोहळ्यासाठी भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री नाथाष्टमी उत्सवाचा आज मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी मुख्य दिवस असून श्री नाथाष्टमी उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.